नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कोल्हापुरात भरधाव कारनं चौघांना चिरडलं, सीपीआरमध्ये नातेवाईकांचा आक्रोश. कोल्हापुरातील सायबर चौकात सोमवारी दुपारी 2:30 वाजता सुसाट कारनं चार दुचाकींना अक्षरशः उडवलं. या अपघातात शिवाजी विद्यापीठाचे सेवानिवृत्त प्रकुलगुरू डॉक्टर VM Chavan यांच्यासह चौघेजण जागीच ठार झालेत, तर चौघेजण जखमी झालेत. अपघातातील कार डॉक्टर चव्हाण यांची होती. जखमींना शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारांसाठी दाखल केलं आहे. अपघाताचं CCTV footage शहरात मोबाईलवर व्हायरल झाल्यानं ही दुर्घटना बघून हळहळ व्यक्त केली जात होती. अपघातात दुचाकीवरील अनिकेत आनंदा चौगुले वय वर्ष 22, राहणार आसुर्ले पोर्ले, तालुका पन्हाळा, प्रथमेश सचिन पाटील वय 19 तसेच त्याचा भाऊ हर्षल पाटील वय 16, राहणार दौलतनगर, कारचालक डॉक्टर वसंत मारुती चव्हाण वय 74, राहणार वैभव हाऊसिंग सोसायटी, शाहू टोलनाका परिसर, कोल्हापूर हे चार जण ठार झालेत. तर धनाजी शंकर कोळी वय 44, त्यांची पत्नी शुभांगी कोळी वय 38, समर्थ पंकज पाटील वय वर्ष 1, राहणार तिघेजण कणेरीवाडी, तालुका करवीर, मयूर मारुती खोत वय 25, राहणार चांदेकरवाडी, तालुका राधानगरी हे चौघेजण जखमी झालेत. सेवानिवृत्त प्रकुलगुरू डॉक्टर VM Chavan हे दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास शिवाजी विद्यापीठाकडून राजारामपुरीकडे आपल्या कारमधून येत होते. सायबर चौकात आल्यानंतर त्यांचं कारवरील नियंत्रण सुटल्यानं कारनं सुसाट वेगानं चार दुचाकींना उडवलं. यामध्ये जोराची धडक बसल्यानं एका दुचाकीवर पाठीमागे बसलेले नुकतीच 10वी पास झालेला हर्षल पाटील या युवकाचा मृत्यू झालाय, तर दुसऱ्या दुचाकीवरील अनिकेत चौगुले हा तरुण ठार झालाय. धडक देऊन भरधाव वेगाने कार रस्त्याकडेला उभारलेल्या सोलर दिव्याच्या खांबाला धडकून उलटली. यावेळी कारमधील डॉक्टर चव्हाण हे गंभीर जखमी होऊन त्यांचा जागीच मृत्यू झालाय. अपघातातील जखमींना तातडीनं राजारामपुरी व शास्त्रीनगर येथील खासगी रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर त्यांना CPR रुग्णालयात नेण्यात आलं. घटनेची माहिती समजल्यानंतर राजारामपुरी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांनी पंचनामा करून कार रस्त्यातून बाजूला केली.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.